महाराष्ट्रातला बहुप्रतीक्षित मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प म्हणजेच अटलबिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा सेतूचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची भूमिका पार पाडणारा ट्रान्स हार्बर लिंक हा अभियांत्रिकी चमत्कार म्हणावा असा आहे. या पुलाचे पूर्ण नाव अटलबिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू आहे. यापूर्वी तो मुंबई ट्रान्स हार्बर लिंक म्हणूनही ओळखला जात होता. अरबी समुद्रातील ठाणे खाडीवर हा 22 किलोमीटर लांबीचा दुहेरी कॅरेजवे सहापदरी पूल आहे. अटल सेतू मुंबई बेटावरील शिवडीला मुख्य भूमीवरील रायगड जिल्ह्यातील चिर्लेशी जोडतो. तब्बल 18,000 कोटी रुपये खर्चून बनवण्यात आलेला हा प्रकल्प मुंबईसह नवी मुंबई, रायगड आणि इतर शहरामधील अंतर केवळ 20 मिनिटावर आणणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी मैलाचा दगड म्हणजेच हा प्रकल्प म्हणावा लागेल. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक पुलामुळे प्रस्तावित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, JNPT बंदर, मुंबई पुणे एक्सप्रेस वे आणि मुंबई गोवा हायवेशी वेगवान दळणवळण शक्य होईल. मुंबई नवी मुंबईवरून पनवेल, अलिबाग, पुणे आणि गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांचा प्रवास या मार्गामुळे सोपा होणार आहे. इंधनाची बचत होईल, वाहतूक कोंडी कमी होईल, तसेच नवीन गुंतवणूक होऊन रोजगार वाढेल. पृथ्वीच्या सात प्रदक्षिणा पूर्ण होतील एवढ्या लांबीच्या केबलचा वापर या सेतूसाठी करण्यात आला आहे. ओपन रोड टोलिंग असलेला हा भारतातला पहिलाच रस्ता. या पुलावरून प्रवास करण्यासाठी 250 रुपये टोल निश्चित करण्यात आला आहे, तर रिटर्न प्रवासासाठी 375 रुपये दर निश्चित करण्यात आला आहे. 500 बोईंग विमानं, 17 आयफेल टॉवर एवढ्या वजनाचा भार घेण्याची क्षमता ट्रान्स हार्बर लिंक पुलामध्ये आहे. संपूर्ण देशातील सर्वाधिक लांबीचा सागरी सेतू. लांबीच्या निकषानुसार जगातील 10व्या क्रमांकाचा हा पूल ठरणार आहे.